नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिवसेनेचे खासदार sanjayraut यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच झालं. खरं तर हे पुस्तक प्रकाशित होण्याच्या आधीच बरीच चर्चा घडली, पण प्रकाशनानंतर मात्र या पुस्तकानं राजकीय धुराळा उडवून दिलेला आहे. नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन प्रसिद्ध ज्येष्ठ सिनेलेखक जावेद अख्तर यांच्या हस्ते झालं. पण आपल्या सगळ्यांना असं वाटलं की नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये sanjayraut यांना जी जेलवारी झाली किंवा sanjayraut जे शंभर किंवा एकशे तीन दिवस ते तुरुंगामध्ये होते, कदाचित त्यांच्या तुरुंगातल्या कटू आठवणी या पुस्तकामध्ये असतील. आठवणी तर आहेतच, म्हणजे अगदी त्यांनी हेही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ते जिथे राहत होते, ज्या बराकीमध्ये ते होते, तिथं कशा घुशी उंदीर यांचं वास्तव्य होतं, हेही त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे तपास अधिकाऱ्यांनी कसा आपला छळ केला, आपल्याला रात्री अपरात्री उठून आपले कसे जबाब नोंदवण्यात आले, त्याचप्रमाणे राजकीय दबाव आपल्या बाबतीमध्ये कसा राहिला, हे सगळं त्यांनी या पुस्तकामध्ये मांडणी केलेली आहे. आणि या सगळ्याबरोबरच जसं जसं हे पुस्तक आपण पुढे पुढे वाचत जातो तसं आपल्याला प्रकर्षाने एका गोष्टीची जाणीव होते, ती म्हणजे या पुस्तकातनं केवळ आणि केवळ एका व्यक्तीला लक्ष्य करण्यात आलंय. अर्थात या देशाचे गृहमंत्री amitshah यांनाच या पुस्तकामधनं टार्गेट करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता मुद्दा असा येतो की amitshah हेच sanjayraut यांच्या टार्गेटवर का आहेत? नरकातला स्वर्ग हे पुस्तक जे प्रकाशन झालं त्याचं टायमिंग आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यांचा काही एकमेकांशी संबंध कसा आहे? त्याचप्रमाणे आता हे पुस्तक आल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी आता सत्ताधाऱ्यांची एक गोची झालेली आहे की याला प्रत्युत्तर काय द्यायचं, हा देखील एक मोठा प्रश्न सत्ताधाऱ्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. हे सगळं नेमकं काय आहे आणि यातनं amitshahनाच का टार्गेट केलं गेलं आहे, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, नरकातला स्वर्ग हे पुस्तक साधारणतः sanjayraut हे जेलमधनं बाहेर आले या गोष्टीला आता माझ्या मते दोन सव्वा दोन वर्ष तरी झाली, बराच उशीर झाला.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की या पुस्तकाचं टायमिंग कसं आहे, आपण एखादं पुस्तक लिहिलं की आपण काय टायमिंग साधतो, तर दसरा, दिवाळी असे काही मुहूर्त काढतो, अक्षय तृतीया, एखादा चांगला दिवस. पण राजकारणाच्या बाबतीमध्ये राजकारणामधल्या व्यक्ती तसा विचार करत नसतात. राजकारणामध्ये राजकीय टायमिंग याला खूप महत्त्व असतं आणि माझ्या मते आत्ता ज्या पद्धतीने नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं कालच प्रकाशन झालेलं आहे, याचं टायमिंग हे फार महत्त्वाचं आहे. कारण आता चार ते पाच महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका यांच्या निवडणुका लागतायत आणि त्याच वेळेला या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. आता हे पुस्तकाचं प्रकाशन होत असताना मी यातल्या आधी ज्या काही त्यांचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरही येतो. या मुद्द्यांमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने तपास अधिकाऱ्यांनी जो छळ केला, म्हणजे अशी एक घटना घडली की राऊतांनी एक अग्रलेख लिहिलेला होता आणि तो अग्रलेख सामनामध्ये छापून आला. त्या अग्रलेखावरनं खूप राजकीय वातावरण तापलं. तो अग्रलेख जेव्हा त्यांनी छापून आला त्यावेळेला त्यांची ईडीची चौकशी चालू होती. ते ईडी कार्यालयात होते किंवा ईडीच्या तुरुंगामध्ये होते आणि अशा वेळेला त्यांना रात्री मध्यरात्री बहुतेक साडेबारा एकचा वेळेला त्यांना उठवलं गेलं आणि त्यांना हे विचारलं गेलं की तुमचा हा संपादकीय कसा काय छापून आला, त्या त्यामुळे सगळे राजकीय उलथापालथ झालेली आहे किंवा राजकीय सगळी वातावरण बिघडलेलं आहे. संजय राऊतांनी मग त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये ते जे लिहिलंय किंवा जे बोललंय ते मी तुम्हाला सांगतोय. मग sanjayraut म्हणले की नाही नाही तुम्ही माझा जबाब घ्याच, मला मांडायचाच आहे. आणि त्यांनी तो जबाब, त्यांचं म्हणणं असं आहे की अगदी रात्री अपरात्री उठून आपले तपास केले गेलेले आहेत, आपल्याला म्हणजे जबाब नोंदवण्यात गेलेला आहे आणि याचबरोबर राजकीय हस्तक्षेप सुद्धा किंवा राजकीय दबाव सुद्धा हा प्रचंड राहिलेला आहे या सगळ्या तपास यंत्रणांवर. दुसरं, या पुस्तकामध्ये जर आपण बघतो, कुठल्याही कुटुंबातली एखादी व्यक्ती जेव्हा जेलमध्ये जाते, तुरुंगामध्ये जाते, तेव्हा त्या व्यक्तीबरोबर ते कुटुंब सुद्धा कोसळून पडत असतं. अशा वेळेला sanjayraut यांच्या ज्या दोन मुली आहेत यांनी देखील आपल्या वडिलांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या दोन्ही मुलांच्या पत्रांचा या पुस्तकामध्ये त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. ते पत्र जसंच्या तसं त्यांनी छापलेलं आहे आणि खरोखर ते पत्र वाचल्यानंतर आपल्याला सुद्धा गहिवरून येतं असं ते सगळं पुस्त पत्र आहे. याचा देखील उल्लेख या पुस्तकामध्ये आहे. पण आता प्रामुख्याने आपण जे आज बोलणार आहोत ते म्हणजे sanjayraut यांच्या टार्गेटवर amitshahच काय, कारण या पुस्तकामध्ये प्रत्येक प्रकरणामध्ये त्यांनी amitshahंना लक्ष्य केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. एवढंच काय, तुम्हाला मी सांगतो, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे देखील याच्यामध्ये उल्लेख आहेत, पण इतकी कटू भाषा ही नरेंद्र मोदींच्या बद्दल संजय राऊत यांनी वापरलेली नाही आहे, पण अमित शहांना लक्ष्य करताना मात्र त्यांनी कोणताही आडेवेडे घेतले नाहीत. त्यांचं पूर्ण टार्गेट हे अमित शहाच राहिलेले आहेत या पुस्तकाच्या माध्यमातून. हे पुस्तक प्रकाश म्हणजे या पुस्तकाच्या बाबतीमध्ये तर हे आहेच आहे, पण कायम तुम्ही बघा संजय राऊत जेव्हा सकाळी येतात बोलतात त्यांच्या टार्गेटवर असतात अमित शाह. म्हणजे पहलगामचा हल्ला झाला, संजय राऊत म्हणाले की अमित शहांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन टाकावा, म्हणजे टार्गेट हे अमित शहाच होत आहे. मग संजय राऊतांकडनं अमित शहांनाच टार्गेट का केलं जातं? मला वाटतं की याची काही कारणं आहेत, त्या कारणांमध्येच आपण जाणार आहोत. पण एक गोष्ट नक्की की संजय राऊत यांनी लिहिलेलं नरकातला स्वर्ग हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक म्हणजे आत्ताचा एक राजकीय इतिहास म्हणूनच पुढच्या काळामध्ये बघितलं जाईल अशा पद्धतीच्या अनेक गोष्टींचा अंतर्भाव संजय राऊतांनी या पुस्तकामध्ये केलेला आहे. आता अमित शहाच का टार्गेट? दोन तीन मुद्दे आहेत. तुम्ही बघा, म्हणजे संजय राऊतांना जी अटक झाली त्या अटकेच्या मागेही संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की अमित शहाच आहेत. शिवसेना जी फोडण्यात आली याच्या मागे सुद्धा अमित शहाच आहेत. एकनाथ शिंदेंना जे बळ दिलं गेलं किंवा आजही एकनाथ शिंदेंना जे बळ मिळतंय तेही कुणाकडनं मिळतंय, तर तेही अमित शहांकडनंच मिळतंय. हा संजय राऊतांचं म्हणणं आहे. किंवा संजय राऊत असतील, शिवसेना असेल, शिवसेना उबाठा गट यांच्या म्हणण्यानुसार अमित शहांनीच ही सगळी कारस्थानं केलेली आहेत. इवन तुम्हाला माहिती असेल की उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले होते, दोन हजार एकोणीसच्या वेळची गोष्ट आहे की अमित शहा मातोश्रीवर आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. मग ते आश्वासन कोणी दिलं? अमित शहांनीच दिलं. काय आश्वासन दिलं? की तुमचे तुमचा मुख्यमंत्री अडीच वर्ष, भाजपचा मुख्यमंत्री अडीच वर्ष. मग हे आश्वासन तोडलं कोणी? हे आश्वासन तोडलं सुद्धा अमित शहांनीच. आणि म्हणूनच अमित शहांना अमित शहांवर संजय राऊत यांनी पूर्णतः टार्गेट केलेलं आहे. कोणतीही संधी त्यांनी या पुस्तकातनं सोडलेली नाही शहांना टार्गेट करण्याची. आता दोन हजार चौदा पासून जर आपण विचार केला तर दोन हजार चौदामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातली युती तुटली. या युती तुटण्याची घोषणा कोणी केली तर एकनाथ खडसे यांनी केली. पण ही घोषणा करण्यामागे हे सांगितलं कोणी गेलं, कोणाच्या सांगण्यावरनं युती तोडण्यात आली, तर ती अमित शहांच्या सांगण्यावरनंच युती तुटली गेली असं खरं तर संजय राऊतांचं म्हणणं आहे की जे त्यांनी या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर अमित शहा हे narkatla स्वर्ग या पुस्तकातले एक प्रकारचे विलनच आहेत असं आपल्याला हे पुस्तक वाचताना आपल्याला कळतं. आता संजय राऊतांनी त्याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत विस-, विस्ताराने त्या मी तुम्हाला सांगतो. हे सरकार जे म्हणजे शिवसेना जेव्हा फुटली त्याच्यानंतर काही दिवसातच संजय राऊत यांना अटक झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की या अटकेच्या आधीपासूनच गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री किंवा गृहमंत्रालय माझ्या या अटकेच्या कारवाईसाठी मागे लागलेलं होतं. त्यासाठी संजय राऊतांचे जे जवळचे नातलग होते, मित्र होते, म्हणजे त्यांनी सुजित पाटकर, प्रवीण राऊत यांची नावं घेतलेली आहेत की यांना जाळ्यात अडकवण्यात आलं, प्रवीण राऊत यांना अटकेत टाकण्यात आलं. अशा वेळेला संजय राऊत हे प्रचंड चिडले. ते दिल्लीमध्ये होते आणि त्यांनी दिल्लीमध्ये थेट अमित शहांना फोन लावला. जेव्हा फोन लावला तेव्हा अमित शाह कुठल्या तरी त्यांच्या मीटिंगमध्ये होते. गृहमंत्रालयाकडनं त्यांना कळवण्यात आलं की अमित शाह तुम्हाला फोन करतील, त्याप्रमाणे अमित शहांचा त्यांना फोन आला. मग संजय राऊत त्याच्यावर बोलले. हॅलो म्हटल्यानंतर लगेच संजय राऊत म्हणले की तुमचा राग कोणावर आहे? तुमचा राग माझ्यावर आहे. तुमचं राजकीय वैर कोणाशी आहे? तर ते माझ्याशी आहे. मग तुम्ही माझे मित्र आहेत, माझे नातेवाईक आहेत, यांना त्रास कशासाठी देताय? तुम्हाला अटकच करायची आहे ना मला, मी आत्ता दिल्लीत आहे, मग तुम्ही पाठवा ईडीची लोकं आणि मला अटक करा. इतका स्ट्रेट संताप त्यांनी त्यांच्या मनातला हा थेट त्यांनी अमित शहांना फोन करून कळवलेला होता, बोलून दाखवलेला होता. इतका तो राग संजय राऊतांच्या मनामध्ये आहे. आता या पुस्तकाच्या माध्यमातनं माध्यमातनं म्हणजे आता गेल्या कालपासून ज्या बातम्या तुम्ही सुद्धा टी व्हीवर बघताय, सोशल मीडियावर सुद्धा आहेत की जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शाह यांना जर का सपोर्ट केला नसता तर आज अमित शाह हे राजकारणात सुद्धा दिसले नसते. आज जे ते बघायला मिळतं किंवा आज जे ते उच्च पद भूषवत आहेत हे केवळ बाळासाहेब ठाकरेंची मेहरबानी आहे, अशा पद्धतीचा सध्या सध्या एक बातम्या ज्या आहेत त्या चालवल्या जात आहेत, चालत आहेत आणि त्याचा उल्लेख हा संजय राऊतांनी त्यांच्या पुस्तकामध्ये केला आहे. तो सगळा प्रकार काय आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार दोन मध्ये गोध्रा प्रकरण झालं, गोध्रा हत्याकांड झालं. या हत्याकांडापासून अमित शाह जे आहेत त्या त्या काळामध्ये गुजरातचे गृहराज्यमंत्री होते आणि त्यांच्यावर त्या काळामध्ये मल्टिपल केसेस होत्या. म्हणजे सोहराबुद्दीन मर्डर केसच्या बाबतीमध्येही त्यांना अडकवण्यात आलं होतं. आणि सी बी आय जी आहे ही सी बी आय अमित शहांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी, कठोर कारवाई करण्यासाठी त्यांच्या अगदी पाठीमागे लागलेली होती. आणि या काळामध्ये अमित शहांना अंतरिम जामीन मिळालेला होता. आता अंतरिम जामीन हा असा असतो की कोणत्याही क्षणी तुम्हाला अटक होऊ शकते असा तो जामीन असतो. आणि त्यावेळेला अमित शहांना कोणीतरी असं सांगितलं की या सगळ्या प्रकरणातनं जर तुम्हाला कोणी वाचवू शकतं तर ती एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. मग amitshah त्यांचा जो मुलगा आहे जय शहा, तो लहान होता त्यावेळेला, त्याला घेऊन amitshah Mumbai एअरपोर्टवर आले. ते रिक्षेतनं, टॅक्सीतनं, कालीपिली टॅक्सीतनं, म्हणजे हे जे वर्णन त्यांनी केलेलं आहे म्हणजे त्यांना संजय राऊतांना हेच दाखवायचं आहे किंवा हेच मांडायचं आहे किंवा हेच सांगायचं आहे की त्यावेळेला amitshah हे कोणी नव्हते. ते एअरपोर्टवरनं काळी पिली टॅक्सी करून ते मातोश्रीवर आले. मातोश्रीच्या पहिल्या गेटला त्यांनी सांगितलं की आप बताओ बाला साहब को कि मैं गुजरात से आया हूँ, एक मंत्री हूँ और आपको मिलना है, बहुत कठिन समय से मैं गुजर रहा हूँ, असं काहीतरी त्यांनी तो निरोप पाठवला. पण तो निरोप बहुधा बाळासाहेबांपर्यंत गेला नसेल. मग त्या दिवशी जवळपास सहा सात तास ते मातोश्रीच्या दारात उभे राहिले आणि ती भेट झाली नाही. आणि मग परत amitshah गेले, दुसऱ्या दिवशी परत ते आले, पुन्हा तो तो त्यांना निरोप पाठवला, तो निरोप बाळासाहेबांपर्यंत पोहोचला आणि मग बाळासाहेबांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली. त्याप्रमाणे amitshah मातोश्रीवर गेले, त्यांची बाळासाहेबांची भेट झाली. तेव्हा ते बाळासाहेबांना विनवणी करत असं म्हणाले की बालासाहेब, मैं बहुत कठिन समय से गुजर रहा हूं और आपको तो मालूम है कि हिंदुओं के लिए मैं कितना काम कर रहा हूं और आज ये मेरे पर केसेस है, कभी भी मुझे अटक हो सकती है, तो मुझे ये बताया गया है की आप ही कुछ कर सकते हैं. तो बाळासाहेब म्हणाले की मैं क्या करूं इसमें. तर ते म्हणले, त्यांनी सांगितलं की तुम आप कुछ भी कर सकते हो, आप वो जो न्यायाधीश है उनको आप फोन करके बताइए कि मेरा जो जामीन है वो मंजूर हो जाए, जो मेरी अटक है वो अटक रुकवाई जाए. अशा पद्धतीने amitshahंनी थेट बाळासाहेबांना सांगितलं. बाळासाहेबांनी amitshahंचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. त्यांनी मुख्यमंत्री माझ्या मते मनोहर जोशी होते, मनोहर जोशींच्या फोनवरनं त्यांनी थेट न्यायाधीशांना फोन लावला. न्यायाधीशांना जे सांगायचं ते सगळं सांगितलं, पण त्यातलं जे शेवटचं वाक्य होतं ते हे होतं की तुम्ही आज कोणत्याही पदावर असाल पण तुम्ही हिंदू आहात हे विसरू नका, असं बाळासाहेबांनी न्यायाधीशांना सांगितलं असावं, असं संजय राऊतांनी या पुस्तकामध्ये लिहिलं आहे.
यातून संजय राऊतांना हेच अभिप्रेत आहे किंवा हेच मांडायचं आहे की आज जर का अमित शहांना त्या काळामध्ये बाळासाहेबांनी अशा पद्धतीचं, कारण त्यानंतर अमित शहांच्या वरच्या जेवढ्या केसेस होत्या त्या सगळ्यानंतर त्याची तीव्रता कमी कमी होत गेली. मग नंतर पुढे जाऊन आपल्याला माहिती आहे त्या सगळ्या केसेसमधनं त्यांना क्लीन चिटही मिळाली. म्हणून sanjayraut असं म्हणतात की आज जे काही amitshah आहेत ते केवळ बाळासाहेब ठाकरेंमुळे आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना वाचवलेलं आहे. त्यामुळे आत्ता जे काही amitshahंनी केलं, amitshahंनी जी शिवसेना फोडली, amitshahंनी जी आश्वासनं उद्धव ठाकरेंना दिली ती तोडली, amitshahंनी जे एकनाथ शिंदेंना बळ दिलं, हे सगळं शिवसेनेच्या विरोधात जे केलं गेलेलं आहे, ही आपण ज्याला म्हणतो ना की जिथं खाल्लं खाल्ल्या घरचे वासे मोजण्यातला जो प्रकार असतो ना, तो amitshahंनी केला आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी एवढी मोठी मदत amitshahंना केलेली असताना amitshahंनी त्याची जाणीव ठेवली नाही आणि आज त्यांनी शिवसेना फोडली, हे सांगण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी या पुस्तकातनं केलेला आहे. आता एक गोष्ट आहे की आता हे पुस्तक ज्या टायमिंगला आलंय, त्याच्यात ज्या पद्धतीची मांडणी करण्यात आलेली आहे, निश्चितपणाने हा हेच पुस्तक हे पुढच्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी प्रचाराचा सगळ्यात मोठा मुद्दा राहणार हे नक्की आहे. कारण या पुस्तकामुळे, या मुद्द्यामुळे आज जो शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहेत, त्याचबरोबर जो शिवसेनेचा मतदार आहे, त्यांच्या भावना या चेतवू पहा म्हणजे त्या चेतवू पाहल्या पाहिल्या जात आहेत. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की सहानुभूती ही पुन्हा एकदा शिवसेना उबाठा गटाकडे कशी वळेल हा प्रयत्न ही सगळं मांडण्यामागे किंवा या मांडणीच्या मागे असावं असंही मला वाटतं. निश्चित मी यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ केलेला होता की आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये आज सगळेजण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या विरुद्ध उभे आहेत. महाविकास आघाडी सुद्धा पुढे जाऊन ती टिकणार आहे का, टिकणार नाही आहे का, शिवसेना उबाठा गटाला स्वतंत्र लढावं लागणार आहे का, या सगळ्यावर मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये मी स्पष्टपणाने असं म्हटलं होतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जर कोणी तारेल तर ती सहानुभूतीची लाट, आणि ती सहानुभूतीची लाट ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दिशेनं वळतीये असं आत्ताचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. त्यातून जर शरद पवार, अजित पवार हे जर एकत्र झाले तर ही लाट आणखीन वळू शकेल आणि त्यामध्ये आता योग्य टायमिंगला संजय राऊत यांचं हे पुस्तक येणं आणि त्यामुळे एकूण सहानुभूतीची लाट येणं किंवा जो मतदार आहे त्या मतदाराच्या भावनेला हात घालणं हे काम हे पुस्तक करणार आहे. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी प्रचाराचे प्रमुख मुद्दे हे या पुस्तकातलेच मुद्दे असणार आहेत हे आता निश्चित आहे. या पुस्तकामधनं दुसरी मांडणी जी केली गेली आहे अमित शहांच्या बाबतीमध्ये ती म्हणजे आज महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश, इकडे गोवा, मणिपूर ही राज्य देखील ज्या पद्धतीने या राज्यांवर सत्ता आणली तोडमोड करून, त्यामागे देखील अमित शाह आहेत असं संजय राऊतांनी या पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे. आता एक लक्षात घ्या की हे सगळे म्हणजे मी आतापर्यंत जे तुम्हाला सगळं सांगितलं हे संजय राऊतांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये जे मांडणी केली आहे याबद्दल सांगितलं. याचा आता नेमका शिवसेना उबाठा गट काय कॅश करणार आहे तर एक सहानुभूती कॅश करू शकेल, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जी भावना आहे त्याला हात घालू शकतील, मतदारांच्या भावनेला या माध्यमातून हात घालण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि एकूण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये एक ऊर्जा निर्माण निर्माण करण्याचं काम हे पुस्तक करू शकणार आहे. पण आता एक याची दुसरी बाजू सुद्धा आपल्याला बघायला पाहिजे. सगळ्याच गोष्टी एका पारड्यामध्ये तोलून चालणार नाही आहेत. जसं हे पुस्तक संजय राऊतांनी अमित शाह यांना टार्गेट करून लिहिलं गेलंय तसं उद्या कदाचित स्वतः अमित शाह लिहितील, भाजपमधला कोणीतरी एखादा नेता लिहील किंवा जो भाजपवर प्रेम करणारा माणूस असेल तो एखादा सामान्य माणूस सुद्धा लिहील की अमित शहांना दोन हजार दोन मध्ये गोध्रा प्रकरणामध्ये कशा पद्धतीने त्रास दिला गेला, त्यांच्यावर कशी सूड भावनेतनं कारवाई करण्यात आली होती, ह्या सगळ्या मांडणी आणि सगळा त्यांचा राजकीय प्रवास मांडणारं सुद्धा एखादं पुस्तक आलंच तर ते आश्चर्य वाटायला नको, कारण या गोष्टींना काउंटर हा आता कशा पद्धतीने येतो हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे जसं संजय राऊत म्हणतात की अमित शहांनी ही ही राज्य फोडली आणि सत्ता आणली, तसा याही आधीचा इतिहास आहे की या यापूर्वीच्या इतिहासामध्येही आपण बघितलेलं आहे की स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी सुद्धा दहा ते बारा राज्यांमध्ये जी सत्ता होती ही सत्ता बरखास्त केली, ही सत्ता फोडली, तिथं राष्ट्रपती राजवट आणली आणि म्हणजे तोही सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्याकडे आपल्याला बघताना दोन्ही बाजूतनं या गोष्टींकडे बघावं लागेल. पण संजय राऊतांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकातनं मात्र थेट अमित शहांना लक्ष करत आता पुढची रणनीती नेमकी आपली कशी असणार आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे यापुढचे मुद्दे काय असणार आहेत याची एक दिशा स्पष्ट करणारा सगळा भाग या पुस्तकात आपल्याला बघायला मिळतो. पण हे पुस्तक वाचण्यासारखं आहे. यातली जी दोन त्यांच्या मुलींची पत्र आहेत ही तर खूप सुंदर पत्र याच्यातनं आपल्याला बघायला मिळतात. आणि एकूण म्हणजे संजय राऊतांच्या लिखाणाविषयी ते काही बोलायला नको, ओघव त्या शैलीमध्ये ते लिहित असतात, त्यामुळे त्या लिखाणाचा फ्लोही आपल्याला यातनं बघायला मिळतो. पुस्तक वाचायला लागलं की ते ठेवावंसं वाटत नाही अशा पद्धतीचं या पुस्तक झालेलं आहे. त्यामुळे हे पुस्तक सध्या चर्चेत आहे. ते चर्चेत त्या मांडणीमुळेही असेल, पण जे सगळ्यात स्फोटक मुद्दे या पुस्तकामध्ये मांडण्यात आलेले आहेत या मुद्द्यांमुळे हे पुस्तक आता पुढच्या काळामध्ये राजकारणामध्ये काय धुराळा उडवतं हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.